कोण आला रे कोण आला? कोण आला रे कोण आला?
तालुक्यात सगळ्यात लक्षवेधी लढत कोणती असेल ती म्हणजे अ, पिरंगुट भुगाव लढत आणि ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा चेहरा आहे तो म्हणजे आबा शेळके यांचा. गणेश भक्तापासून तर अनेक सामाजिक काम करण्यापर्यंत जिल्हा परिषदला कुठला चेहरा हवा असेल तर सगळ्या तालुक्यात चर्चा आहे ती म्हणजे आबा शेळकेंची. आबापासून बघतोय एक मशालीची कुठेतरी धगधग सगळ्यांच्या मनात सुरू आहे आणि एक परिवर्तनाच्या दिशेने एक मोठी लाट आणि ह्या ह्या मतदारसंघात दिसून येत आहे.
सगळ्यांना खरं तर नमस्कार. मुळशी तालुक्यामध्ये आबासाहेब शेळके मित्र मंडळाच्या माध्यमातून गेली सतरा वर्ष आदर्श गणेश मित्र मंडळ स्पर्धेचं आपण आयोजन केलं. त्यामध्ये पौड पोलीस स्टेशन आणि तहसील कचेरीच्या या दोन्हींच्या माध्यमातून आपण आदर्श गणेश मित्र मंडळ स्पर्धा सुरू केली. ही सुरू करत असताना त्याच्या मागचा उद्देश असा होता की गणेश मंडळामध्ये होणारे जे मिरवणुका असतील, त्याचबरोबर गणेश मंडळाच्या माध्यमातून केल्या गेलेल्या वर्षभराच्या उपक्रम असतील, त्याच्या माध्यमातून आपण पहिला दुसरा नंबर ह्या गणेश मंडळांना देत असतो. गणेश मंडळांना नंबर देत असताना त्याच्यामध्ये काही निकष असतात. या निकषाच्या माध्यमातून आपण त्या स्पर्धेचं आयोजन केलं. आणि हे स्पर्धेचं आयोजन करत असताना खरं तर तालुक्यामधील माझा गावखेड्यातील तरुण हा निश्चितपणे कधी हेलिकॉप्टरमध्ये बसला नाही, हेलिकॉप्टरमध्ये बसला गेला पाहिजे याच्यासाठी आपण पहिला दुसरा तिसरा नंबर हा काढला आणि त्या तरुणाला आपण हेलिकॉप्टरमधून आपलं मुळशी तालुका कसा दिसतो या दृष्टीने आपण प्रयत्न केले. असा बराच आपण उपक्रम घेतले. त्यामध्ये माझ्या तालुक्यातील महिला भगिनींना जवळजवळ पंधरा टन साखरेचं वाटप केलं. हे साखर वाटप करत असताना माझ्या महिला भगिनी एकत्र याव्यात, एकत्र येऊन त्याच्या हाताला रोजगार काहीतरी उपलब्ध व्हावा, एकमेकांचा विचाराची देवाणघेवाण व्हावी यासाठी आपण खरं तर हा उपक्रम घेतला होता आणि त्याचा निश्चितपणे फायदा झाल्यासारखा दिसतोय. माझी एक भगिनी आहे, त्या भगिनीने थेट कॅनडामध्ये आपला फराळ, दिवाळीचा फराळ पाठवून त्या ठिकाणी कॅनडामधली ऑर्डर मिळाली. अशा स्वरूपाचं आपण गेली अनेक वर्ष या ठिकाणी काम करतोय. काहींच्या आरोग्याच्या संदर्भातल्या काही समस्या असतील त्याही सोडवण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन अ, माजी जिल्हा परिषद सदस्य विरुद्ध लढत, एक तगडी लढत आहे. अ, प्रचाराची आता खरं तर शेवटचा टप्पा आहे. काय वाटतं, एक मोठी फाईट होईल?
नाही, यामध्ये मला तर कुठं फाईट दिसत नाही, कारण मी केलेलं काम आणि मी केलेलं जे आत्तापर्यंत बारा तेरा वर्षाचं एक सलग जे काम आहे हेच काम सांगणार आहे. आणि आत्ता इथल्या सगळ्या शिवसैनिकांनी आणि शिवबांधवांनी या ठिकाणी कंबर कसलेली आहे की या वर्षी कुठल्याही परिस्थितीत हा आपण मशाली पेटवणारच आणि मशालीचा विजय करणार आहे. आमच्या गटातील तिन्ही गणातील आणि गटातील उमेदवारांना विजयी करायचा निश्चय हा शिवसैनिकांनी घेतलेला आहे. आत्ताची ही सगळी निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आहे, त्याच्यामुळे मला कुठेही वाटत नाही की याच्यात तगडी लढत आहे.
अ, शिवबंधन आपण घेतलेला आहे आणि असा एकमेव उमेदवार आहे ह्या मुळशीमधला की जो एकनिष्ठ आहे, बाळासाहेबांपासून आहे, उद्धव साहेबांपासून आहे, एक कट्टर शिवसैनिक म्हणून काय अनुभव आहे तुमचे?
खरं तर शिवसैनिक हा हाडाचा शिवसैनिक असतो, त्याला कसल्याही कुठल्याही अपेक्षा दाखवा, लालसा दाखवा, काही करा, हा कधी फुटत नाही. फुटणारे शिवसैनिक हे वेगळे आहेत, ते गद्दार आहेत, ते शिवसैनिक आहेत. परंतु अशा कुठल्याही स्वरूपाचा या ठिकाणी आमचा शिवसैनिक हा फुटणार नाही, वाकणार नाही, मोडणार नाही, अशा स्वरूपाचे शिवसैनिक कट्टर आहेत. त्यांच्या कट्टर शिवसैनिकांच्या भरोशावर मी या ठिकाणी उभा आहे.
आबांचं कौतुक करावं लागेल, कारण की खूप बदल झाले, खूप लोकांनी आपले पक्ष बदलले, पण आबा ठाम राहिले. बाळासाहेबांची विचारधारा आहे आणि बाळासाहेबांना मानणारा काशीलकर सारखा अ, तुमचा कार्यकर्ता असू दे, असे अनेक काशीलकर, अनेक मारणे ह्या मतदारसंघात आहे. मला वाटतं तीच ताकद तुम्हाला विजयाच्या दृष्टीने घेऊन जाईल.
खरं आहे, कारण अशा स्वरूपाचे कार्यकर्त्यांची एक मोठी फळी जी गेली बरेच दिवस या ठिकाणी ज्यांना मतदान करता आलं नाही, सुरुवातीच्या काळामध्ये बारा तेरा वर्षाचा काळ आहे, त्यामध्ये त्यांना जवळजवळ म वोटिंग करता आली नाही, सतराच्या इलेक्शन नंतर वोटिंग करता आली नाही, पण आत्ता मशालीच्या चिन्हासमोरचं बटन दाबणार आहे, त्यामुळे सगळे शिवसैनिक उठून उठलेत आणि त्याप्रमाणे ते
शिवसैनिक खूप आनंदी आहेत, पण आबा शेळके नाव घेतले की आनंदाचा असा एक उत्सव असतो. अनेकांना तुम्ही ताडपत्री वाटली आणि ह्या जो मोठाचा भाग आहे, अनेकांना घरं बांधून दिली आहेत, त्याबाबत काय बोलाल?
खरं तर ह्या वर्षी पावसाचं प्रमाण खूप जास्त होतं आणि ह्या पावसातून माझा शेतकरी वाचला पाहिजे, माझ्या शेतकरी बांधवांना कुठंतरी आसरा मिळाला पाहिजे, लिकेज होणारी त्यांची घरं असतील याच्यावर कुठंतरी शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना आधार मिळाला पाहिजे, यासाठी ताडपत्र्या वाटल्या. काहींच्या घरा घरं बांधून दिली, त्याच्या मागचं कारण होतं की त्या घरामध्ये त्यांना राहण्याजोगी परिस्थिती राहिली नव्हती, त्या ठिकाणी त्यांच्या घरावर पत्रे टाकले आणि त्यांना राहण्यासाठी राहण्याच्या जोगं घर बांधून दिलं. अशा स्वरूपाची कामं या ठिकाणी.
आम्ही मोठ्या खोऱ्यात फिरत होतो, एक महिला आम्हाला भेटली, माऊली भेटली, त्यांनी ताडपत्रीसाठी अ, तो अक्षरशः तिने अ, तिच्या डोळ्यात अश्रू दिसले. आबा, काय तो भावनिक अनुभव होता त्या ताडपत्री वाटपाच्या समारंभातील?
नाही, काय झालं माहितीये का, त्यावेळेस ती महिला भगिनी मंदिर आम्ही ताडपत्र्या वाटत असताना तिचं धान्य बाहेरच्या बाजूला भिजत होतं आणि ते धान्य भिजत असताना तिने ज्यावेळेस आम्ही ताडपत्री दिली त्यावेळेस कुणीतरी असा आम्हाला भेटला की जो शिवसैनिक आहे त्यांनी आम्हाला ताडपत्री दिली आणि माझं धान्य वाचलं. इतक्या दिवसाचे केलेले काबाड कष्ट तिचे कुठंतरी झाकले गेले, ते थांबले, पावसापासून त्याचं रक्षण झालं म्हणून तिच्या डोळ्यात पाणी आलं.
पाणी आलं आणि आबांचं कौतुक करावं लागेल. एक दोन नव्हे तर तब्बल पाच हजार लोकांना तुम्ही ताडपत्र्या वाटल्या. तसंच आपला हा मुळशी तालुका म्हटलं तर आज आपण लवळे गावात आहे. लवळे गावातून मोठा पाठिंबा मिळतोय. अ, रोटम रोटमलनाथ मंदिराच्या देवस्थानात ही वारकऱ्यांची पण मोठी परंपरा आहे. वारकरी साहित्याला दिलेलं आहे. वारकरी एक मोठा तुमचा एक भक्त असला म्हटला पाहिजे, जसा गणेश भक्त तसा वारकरी वारकऱ्यांचे पण तुम्ही आहात, वारी करता. तर काय बोलाल की वारकऱ्यांचा किती मोठा पाठिंबा ह्या आपल्या मशालीला राहील, उबाठा घराच्या शिवसेनेला राहील?
वारकऱ्यांसाठी आपण महिला भजनी मंडळांसाठी भजनी मंडळाचं साहित्य दिले. वारकरी संप्रदायासाठी असलेली आत्मीयता आमच्या सगळ्या शिवसैनिकांच्या मनामनात रुजलेली आहे. त्याच्यामुळं प्रत्येक वारकरी हा शिवसेनेच्या मागे ठामपणे उभा आहे आणि तो भविष्यात असं म्हणतोय की शिवसेना हीच आमच्या प हीच खरी शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे हाच पक्ष खरं तर काहीतरी समाजाच्या हितासाठी काम करू शकतो.
आबासाहेब, की तुम्ही स- गेले पंधरा दिवस मोठी प्रचाराची रणधुमाळी चाललेली आहे. सगळ्या ह्याच्यात आपण पाहतो की हा सगळा औद्योगिक परिसर आहे. आज आपण ज्या गावात आहे सगळा मोठा बागायती परिसर आहे. या औद्योगिक लोकांसाठी खरं तर मोठी समस्या आहे, ट्रॅफिकची समस्या आहे. तुमचं जिथं ऑफिस आहे तो सगळा परिसर पाच नंतर भयानक ट्रॅफिक आहे. ह्याच्यावर तुमचं नक्की काय विजन असणार आहे या सगळ्या समस्या? जेव्हा तुम्ही जिल्हा परिषद सदस्य म्हणून, मिनी आमदार म्हणून जावा जाल पुणे जिल्हा परिषद, तुमचं विजन काय असणार आहे?
खरं तर माझं विजन मी आधीच दाखवून दिलं. ज्यावेळेस ट्रॉफिकची समस्या चालू होती त्यावेळेस पिर घोटावडे फाटा असेल, पिरंगुट असेल, भोगाव असेल, या ठिकाणी आम्ही जवळजवळ दहा पोलिसांना मदतनीस आम्ही त्या ठिकाणी रस्त्याच्या ट्रॉफिकच्या संदर्भातले मदतनीस आम्ही त्या ठिकाणी आजही लावलेले आहेत अशा स्वरूपाचा. आणि भविष्यामध्ये डिवायडर पडला पाहिजे. डिवायडर पडल्यानंतर त्या ठिकाणची ट्रॉफिकला कुठंतरी आळा बसेल. जी कामं रस्त्याची अर्धवट राहिलीत ती रस्त्याची कामं पूर्ण करायचीत. आणि या औद्योगिक वसाहत जी आहे या औद्योगिक वसाहतीमध्ये खरं तर माझ्या तालुक्यातील मुलांना रोजगार उपलब्ध होत नाही, तो रोजगार कसा जास्तीत जास्त उपलब्ध होईल यासाठी मला काम करायचे. मी मागील काळामध्ये काही दिवसांपूर्वी असेच एक बाहेरगाव बाहेरगावची बाहेर दे राज्यातली कंपनी होती, त्या कंपनीला मुळशी तालुक्याच्या इंडस्ट्रीमध्ये आणली आणि त्या ठिकाणी साडेतीनशे महिलांना हाताला रोजगार उपलब्ध झाला. त्याचबरोबर काही तरुणांना जवळपास बाराशे ते पंधराशे तरुणांना आपण त्या ठिकाणी रोजगार देण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. एक माझा त्याच्या मागचं विजन आहे की भविष्यामध्ये कुठल्याही स्वरूपाचं शिक्षण असू द्या, आरोग्य असू द्या, या संदर्भातली कामं करायला आमचं विजन आहे. आणि एक आम्ही पाच वर्षाच्या पुढील पाच वर्षाचा एक आराखडाच तयार करून ठेवला आहे की भविष्यामध्ये ज्यावेळेस आपण जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून येणारच आहोत त्यावेळेस आम्ही त्या त्या आमच्या ब्ल्यू प्रिंटप्रमाणे आम्ही पुढं भविष्यात काम करणार.
ब्ल्यू प्रमाणे काम होणार आहे. पण आबा, आम- ज आम्ही आम्ही तर खरंच जुने कार्यकर्ते आहोत, गेले पंचवीस नव्हे तर तीस वर्ष बघतोय. अस्सल शिवसैनिक आहे हा, जो सामान्य शिवसैनिक असतो पहिला ग- शिवबंधन म्हणणारा, हे शिवसेनेचं बंधन तुम्ही केव्हा बांधलं आणि शिवसेनेचा शिवसैनिक म्हणून कसा प्रवास झाला?
शिवसेनेचं बंधन मी जवळपास वयाच्या पंधराव्या सोळाव्या वर्षापासूनच बांधले, तेव्हापासूनचा मी शिवसैनिक आहे. बाळासाहेबांचे विचार हे लोकांपर्यंत पोचले पाहिजे यासाठी प्रामाणिकपणे काम करणारा एक शिवसैनिक म्हणून मी आहे. बाळासाहेबांची विचारसरणी, बाळासाहेबांचे सगळे जे त्यांनी मांडलेलं जे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण याचप्रमाणे आम्ही भविष्यामध्ये काम करणार आहोत आणि असा मी शिवसैनिक आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आबांच्या ऑफिसला आपण भेट देतो, बाळासाहेबांची एक मोठी तसबीर होते. बाळासाहेबांची अनेक भाषणं पाहिली असेल तुम्ही, बाळासाहेबांना जवळून पाहिलं असेल, उद्धव साहेब साहेबांचा तुम्ही आशीर्वाद घेतलेला आहे. ठाकरे कुटुंबियांचा नक्की काय वारसा घेऊन आज ह्या निवडणुकीला सामोरे जात आहे, काय ठाकरे कुटुंबियांची आठवणी आहेत?
खरं तर ज्यावेळेस मी बाळासाहेबांच्या तिथे भेटायला गेलो होतो त्यावेळेस बाळासाहेबांनी आम्हाला जवळ घेऊन आमच्या पाठीवर हात फिरवला. या त्या वेळेपासून आजपर्यंत त्यांचं जे कौतुकाची थाप आहे ती आमच्या पाठीमागं सातत्याने उभी आहे. अशा स्वरूपाचं उद्धव साहेबांचं तर काय म्हणजे किती कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
पिरंगुट सारख्या एरियात आपले रामदास गोळे उभे आहेत, एक औद्योगिक नगरी मोठी आहे. पलीकडे बघितलं तर आपल्याला दोन तरुण आहेत, म्हणजे एक तो मी मी म्हटलं सकाळी म्हटलं की एक कृष्ण असेल तर तुम्हाला दोन अर्जुन बरोबर आलेत. ह्या दोन अर्जुनाबाबत एक मोठी अशी आघाडी खरं तर ह्या मतदारसंघात तुम्ही घेतात.
खरं तर रामदास गोळेंबद्दल बोलायचं तर एक कष्ट करणारा, एक शून्यातून आपलं स्वतःचं अस्तित्व तयार करणारा हा रामदास आहे. खूप कष्ट करणारा शेतकरी कुटुंबातला हा मुलगा आणि ह्या मुलाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, त्याला न्याय शिवसेनेच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न जिल्हा प्रमुख प्रकाशजी भेगडे असतील, त्याच्याबरोबर तालुका अध्यक्ष तालुका प्रमुख असतील सचिनजी खैरे यांनी त्यांना तो न्याय देण्याचं काम या ठिकाणी केले आणि अशा शिवसैनिकांना खरं तर उभारी देण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून केले.
एक तगडा मतदारसंघ म्हणून बघितला जातं. एक तर तुम्ही तर जिल्हा परिषदेचं सीट खूप स्ट्रॉंग आहे, रामदास पण आहे आणि आहे, या तिघांचे म्हणून एकंदरीत किती मोठं लीड असेल? खरं तर एक कागदावर जरी ही पंचरंगी लढत असली तरी ॲक्च्युली तिरंगी लढत आहे. काय ही फाईट देऊन किती सुसाट आपली मशाल सुटेल आणि या सगळ्या परिसराला विकासाला उजाळा आणेल?
जवळजवळ आमच्या सगळ्यांचा म्हणजे रामदासचा जर विचार केला तर तो जवळजवळ पंधराशे ते दोन हजाराच्या आजूबाजूचा त्याला लीड असेल. त्याचबरोबर अनिलजी पवार आहेत, त्यांनाही लीड बऱ्यापैकी असेल, त्यांचाही लीड हजार ते दीड हजाराच्या पुढं असेल आणि माझा लीड जवळपास तीन हजार तीनशेच्या आजूबाजूचा लीड हा माझा असेल अशा स्वरूपाची मला खात्री आहे. भविष्यामध्ये प्रत्येकाच्या आरोग्यासाठी, प्रत्येकाच्या शिक्षणासाठी माझ्या तालुक्यातील कोणताही मुलगा शिक्षणापासून वंचित होऊ नये, त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या जेवढ्या जेवढ्या काही योजना असतील त्या माझ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, त्याचबरोबर माझ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. शाळा कॉलेज असतील आणि ह्या औद्योगिक वसाहतीमध्ये निश्चितपणे चांगल्या स्वरूपाचं काम करण्याचं मी या ठिकाणी ग्वाही देतो आपणा सर्वांना.
म- असे अनेक शिवसैनिकांचा पाठिंबा आहे. एकंदरीत ह्या शिवसैनिकांना आता शेवटच्या टप्प्यात आहे, तुम्ही काय आव्हान कराल?
मी शिवसैनिकांना असं आवाहन करेल की भविष्यामध्ये आपल्याला या ठिकाणी विजय मिळवायचा आहे आणि एकदा सगळ्यांना सांगायचं आहे, एकदा आमच्या शिवसेनेला संधी द्या. या संधीचं सोनं केल्याशिवाय हे आमचे शिलेदार थांबणार नाहीत.